तो रोज सकाळी 6 वाजता उठायचा. अलार्म लागत नसे, कारण त्याला सवय झाली होती. खरं तर त्याच्या आयुष्यातल्या सगळ्या गोष्टी फक्त सवयीने चालत होत्या. तो आरशासमोर उभा राहायचा, पण स्वतःकडे पाहायचा नाही. फक्त चेहरा धुवायचा, जणू तो चेहरा त्याचा नाही. घरात नेहमी शांतता असे. टीव्ही बंद, रेडिओ बंद, फक्त भिंती आणि तो. कधी काळी हे घर बोलायचं, आता ते ऐकतही नव्हतं. ऑफिसमध्ये मात्र तो वेगळा दिसायचा. नेहमी वेळेवर, कामात परफेक्ट, कोणाशीही वाद नाही, तक्रार नाही. लोक म्हणायचे, हा माणूस खूप स्ट्रॉंग आहे. पण कोणालाच कळलं नाही, ती स्ट्रेंथ नव्हती, तो थकवा होता. तो इतका थकला होता की बोलण्याची ताकदही उरली नव्हती. कोणी त्याला कधी विचारलं नाही, तू खरंच कसा आहेस? कारण तो कधी रडत नव्हता. तो कधी ओरडत नव्हता. तो फक्त शांत होता आणि समाजाला शांत माणसं फार आवडतात. त्याच्या आयुष्यात कोणताही मोठा अपघात झाला नव्हता. फक्त वडील गेले होते, मित्र हळूहळू दूर गेले होते, स्वप्न बदलले होते आणि तो स्वतः मागे पडत चालला होता. एक एक गोष्ट हरवत गेली, पण तो अजूनही हसत होता. दररोज रात्री तो मोबाईल हातात घ्यायचा. कोणाला तरी फोन करायचा विचार यायचा, पण लगेच तोच विचार थांबायचा. काय बोलणार, कोण ऐकणार? आणि ती स्क्रीन बंद करून झोपेचा अभिनय करायचा. आई रोज फोनवर विचारायची, सगळं ठीक आहे ना? तो नेहमी म्हणायचा, हो. तो खोटं बोलत नव्हता. त्याला स्वतःलाच माहीत नव्हतं नेमकं काय चुकत आहे. एक दिवस तो ऑफिसला गेला नाही. फोन सायलेंट, कोणालाही सांगितलं नाही. तो थेट रेल्वे स्टेशनवर गेला. गाडी कुठे जाते हे महत्त्वाचं नव्हतं. त्याला फक्त इथून दूर जायचं होतं. प्लॅटफॉर्मवर गर्दी होती. लोक कोणासाठी तरी धावत होते. कोणी कोणाला शोधत होतं. तो एका बाकावर बसला. पहिल्यांदाच स्वतःला स्वतःच्या श्वास जवळ वाटला. तेवढ्यात एक आवाज आला, पाणी घ्या. एक वृद्ध बाई त्याच्याजवळ उभी होती. तो पाणी घेतो. ती म्हणाली, आजकाल माणसं खूप थकलेली दिसतात. तो काही बोलत नाही. ती हसते आणि म्हणते, बोलणं जमलं नाही तरी चालेल, ऐकणं पुरेसं असतं. थोडा वेळ शांतता. मग ती अचानक म्हणते, तू पळतोस ना? तो दचकतो. ती पुढं म्हणते, इथून नाही, स्वतःपासून.
त्या एका वाक्याने त्याच्या छातीत काहीतरी तुटतं. तो म्हणतो, मी कोणासाठीच उरलो नाही. ती शांतपणे विचारते, तू स्वतःसाठी तरी आहेस का? तो पहिल्यांदाच बोलतो. वडिलांचं जाणं, आईचं बदललेलं मौन, स्वप्न जी पूर्ण झाली नाहीत आणि तो माणूस जो कधी व्हायचं ठरवलं होतं तो पण झाला नाही. तो रडत नाही, तो ओरडत नाही, तो फक्त सत्य बोलतो. गाडीची घोषणा होते आणि गाडी येते. लोक धावतात. तो उठतो, पण पावलं थांबतात. ती बाई म्हणते, तू आज जाऊ शकतोस, पण परत कधी येणार? तो काही बोलत नाही. ती म्हणते, जगायला कारण लागत नाही, पण जगायला स्वतःला परत शोधावं लागतं. तो स्टेशनबाहेर येतो. आईला फोन लावतो. बराच वेळ रिंग जाते. आई म्हणते, काय झालं? तो म्हणतो, काही नाही, फक्त आवाज ऐकायचा होता. त्या दिवशी सगळं लगेच बदललं नाही. तो लगेच आनंदी झाला. पण एक गोष्ट बदलली. तो आता स्वतःशी खोटं बोलत नव्हता. कधी कधी माणसं मरत नाहीत, ती हळूहळू फक्त अदृश्य होतात. आणि त्यांना वाचवायला मोठ्या गोष्टीची गरज नसते, फक्त एक आवाज जो म्हणजे तू दिसतोस. अशाच मजेदार व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.